माझ्या समवेत दत्ता जाधव आहेत, कृषीभूषण दत्ता जाधव. आणि त्यांची आणि त्यांच्या भावाची जी इथं शेती आहे, माळरानावर शेती आहे आणि या माळरानावर पाण्याची कुठलीही सोय नाही, पूर्ण पाषाण आहे खाली. आणि अशा माळरानामध्ये त्यांच्या शेतीचं त्यांनी नंदनवन केलेलं आहे. फक्त शेततळ्यामुळे सोबत आलेली या शेततळ्यावर फुलवलेल्या नंदनवनाची आपण आज यशोगाथा पाहणार आहोत. नमस्कार दत्ताभाऊ.
नमस्कार, मी दत्तात्रय महादेव जाधव आणि माझा छोटा भाऊ शंकर महादेव जाधव. महाराष्ट्र शासनाने आमच्या कामाचं कौतुक करून लहान्या भावाला उद्यान पंडित पुरस्कारित केलेला आहे आणि मला पण वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार 2011, त्याच्यानंतर वसंतराव नाईक कृषीभूषण 2020चाच पुरस्कार देऊन आम्हाला गौरवण्यात आलेला आहे.
म्हणजे दोन्ही दोन्ही भावांना महाराष्ट्र शासनानं पुरस्कार देऊन गौरवलेला आहे.
याच्यामध्ये काय केलं की आम्ही शेततळ्याचे आधार घेऊन शेततळ्याच्या आधारावर जवळपास आता 24 एकर बागायती आहे आणि शेततळं 2.5 एकरावरती केलेलं आहे. त्याच्यामुळं पाणी भरलेलं असलं की आम्हाला असं वाटतं की आमची 20 एकर जमीन पाण्याखाली ठिबकच्या सिंचन आधारे आणि मल्चिंग पेपर आधारे पाण्याचं बाष्पीभवन कमी करून पाण्याचा थेंब न थेंब त्याला अगदी महत्त्व देऊन त्याच्यावर आमची 20 एकर जमीन 4 महिने भिजते, असा आमचा अनुभव आहे.
मग 4 महिने भिजते आणि बाकीचे?
नाही, बाकी तर म्हणजे संकटकाळी काय आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे 4 महिने फार महत्त्वाचे आहेत, कारण टंचाई फक्त हे 4 महिन्यात असते, त्यावेळेस आम्ही त्याचा वापर करतो.
आणि इतर वेळी?
इतर वेळी आपलं विहिरीचं सिजनेबल पाणी आहे, विहीर आणि बोर आपलं हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये तर पाणीच असते, ती टंचाई भासत नाही.
म्हणजे सीजनेबल तुमचं बोर आणि सीजनेबल विहीर आहे.
विहीर चालते.
तुमचं हे सगळं माळरान आहे, जमीन कशी आहे?
जमीन एकदम दगडाची आणि खडकाळ जमीन आहे आणि एकदम उताराची, असं आहे की त्यात मातीचा एक फक्त 3 आणि 4 इंच थर आहे, नाही तर मातीच नाही म्हणाय, पाऊल टाकलं की दगडावरच पाऊल पडतोय तो, अशी खडकाळ जमीन आहे.
मग याच्यामध्ये पूर्वी कोणती पिकं होते तुमचे?
पूर्वी आमचे तूर असायची, सूर्यफूल, शेंद्री, फक्त एकच खरीपाचे, असं रबीचं काहीच नसायचं. पहिलं तर प्यायलाच पाणी नसायचं आमच्या इथे शेतामध्ये, गावातून प्यायला पाणी आणायचो. खूप परिस्थिती 2003च्या अगोदरची होती. 3 नंतर आम्ही जसं जसं आम्ही हे कृषी विभागाच्या संलग्न राहून जी काय त्यांची योजना असतील ती योजना घेऊन आपलं स्वतःचं काही आणि त्यांचे काही घेऊन असं आम्ही हे खूप मोठ्या प्रमाणात शेतीत आता पाऊल उचललेलं आहे.
तुम्ही आता ह्या शेततळ्याकडे कधी वळले आणि शेततळ म्हणजे कधी घेतलं तुम्ही?
2006-7ला घेतलं होतं छोटं तलाव. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरचं
छोटा म्हणजे कसा?
33 बाय 33 मीटरचा होता छोटा शेततळ होतं, NHM मधूनच घेतलं होतं ते पण. मग त्याच्यानंतर आम्हाला त्याचं महत्व कळलं की बाबा पाणी शेततळ असल्यावर आपण उत्पादनात वाढ करू शकतो. मग त्या आधार घेऊन नंतर असं वाटलं की आपण चांगलं 2-2.5 एकरचं शेततळ केलं पाहिजे. तर ते शेततळ 2016ला केल्यापासून आम्हाला बऱ्यापैकी शेतीची डेव्हलप चांगल्यापैकी झाली.
तुम्ही 33 बाय 33 जर शेततळं घेतलं होतं, ते कोणत्या वर्षी घेतलं होतं आणि त्याच्यावर कोण तुम्हाला किंवा त्या शेततळ्यामुळे तुमचे चांगले पैसे होऊ शकतात हे कधी कसं कळालं ते?
नाही, 2006-7 मध्ये शेततळ ज्यावेळेस आम्हाला मंजूर झालं, त्याच्या पहिले 4-5 मध्ये आम्ही एक एकर टरबूज लावलं होतं. ते टरबूज लावत असताना लोक करतात म्हणून टरबूज लावलं, मल्चिंग टाकला, ड्रीप केलं, पण अडचण अशी झाली की आम्हाला फळ पोसायच्या टायमालाच पाणी आटून गेलं, विहिरीचं पाणी आटून गेलं.
विहिरीचं.
टँकर लावले, टँकरने पाणी भेटलं, पण त्याची साईज काय मिळाली नाही.
नाही, शेततळं घेतलं आणि तुम्हाला वाटलं की आता ह्याच्यातून म्हणजे ह्या शेततळ्यामुळं खरंच म्हणजे फायदा होतोय, हे कसं कळालं? कोणतं पीक घेतलं होतं का त्याच्यावर?
खरबूज घेतलं होतं ना. ज्यावेळेस 2006-7ला खरबूज सुरुवात केली ते त्यावेळेस डायरेक्ट 4 एकर खरबूज घेतलं होतं.
नंतर खरबूज. हां.
ते 4 एकर मग आम्ही काय केलं, आरक्षित पाण्याचे 4 एकर खरबूजसाठी ठेवलं होतं.
बर.
मग ते 4 एकर मध्ये आम्हाला ज्यावेळेस उत्पादन मिळालं, उत्पादन म्हणजे आमच्या तळ्याला खर्च त्यावेळेस गेला होता मला वाटतं काहीतरी 4.5 लाख रुपये आणि अनुदान 2 लाख रुपये होतं त्याला.
हां. हां.
कारण जमीन हार्ड आहे, हार्ड असल्यामुळे आम्हाला ब्रेक करणे ते खडू फोडावा लागला.
बर.
आणि त्या
शेततळं घेतल्यावर तुम्ही खरबूज घेतलं 4 एकर, मग किती पैसे झाले त्याचे?
हा जानेवारीमध्ये घेतलं होतं खरबूज, लागवड केली होती.
हां.
तर त्याच्यावेळी म्हणजे असं आलं की भावही चांगले राहिले आणि त्यावेळेस पैसे 5-6 लाख रुपये म्हणजे आमचा तळ्याचा खर्च एकाच खरबूजा 4 महिन्याच्या 3 महिन्याच्या पिकामध्ये निघून गेला पहिलाच खर्च गेलो.
हं. बर.
पण आम्हाला जी पाण्याची लिमिट होती त्याच्यामुळे 3-4 एकरच्या वरती आम्हाला खरबूज, टरबूज किंवा भाजीपाला करता आला नाही, कारण पाणी त्याला आरक्षित तेवढ्या पुरतं होतं.
हां.
नंतर 2016ला असं वाटलं की आपण जरा शेततळ मोठं केलं पाहिजे.
हं.
मग ते शेततळ मोठं केल्यानंतर, कारण तिथं मोठं तर करायचं तर नाला आहे आमच्या बाजूला एक शेतामध्ये, तर ते नाला असताना एक तिथलं पाणी त्या शिफ्ट करायचं होतं.
हं. हं. हं.
मग असं वाटायचं कधी कधी मोठा तलाव केला तर पाणी भरण का नाही, पण योग असे आले की आम्हाला
म्हणजे पूर्वीचं शेततळं तुम्ही त्या नाल्यावर भरत होते?
नाल्यावरच भरत होतो, पहिलं पाणी नव्हतं आम्हाला.
हां. हां. हां.
आणि मग नंतर ज्यावेळेस 2016ला तलाव करायचा विचार केला किंवा खूप मोठा तलाव केला तर आपण त्याची पाणी भरायची सोय काय होईल, मग त्याच्यानंतर काय केलं की त्या तलावावर शासनाने आम्हाला एक साखळी बांधारे 2-3 बांधारे त्या ठिकाणी दिले, हा नालेवरती.
हां. हां. नाल्यावर.
आणि मग ते बांधाऱ्याचे आधार घेऊन ते पाणी भरायला सोपं झालं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेततळ करून त्याचा पुरेपूर आम्हाला फायदा घेता आला.
हे शेततळं जे तुमचं आहे, काय ह्याचं आकारमान काय?
ह्याचं आकारमान 122 मीटर पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर 92 मीटर्स असं ह्याची वरचा टोप म्हणजे कपडा, आणि बाकी म्हणजे जो भरावा टाकलाय ते पूर्ण 2.5 एकर क्षेत्रावरती ह्याचं गुंतवून क्षेत्र घेतलंय 2.5 एकर.
हां. हां. खोली किती?
खोली प्लस उंची 40 फूट आहे.
खोली आणि उंचीवरची जमिनीवरची म्हणजे पाणी साठा 40 फुटापर्यंत होतोय.
हा, खोली प्लस उंची 40 फूट आहे. डीप 40 फूट, हा 40 फुटापर्यंत होतं.
40 फुटापर्यंत होतोय.
हा,
म्हणजे आणि खर्च किती आला असेल याला?
ह्याला खर्च आमचा गेला सगळा 29 लाख रुपये खर्च झाला त्यावेळेस.
29 लाख.
29 लाख रुपये, कारण ब्रेकरने हार्ड ते फोडावं लागलं आणि पूर्ण पाषाण नव्हतं पण कडक पाषाण होतं.
पाषाणच आहे. कडक कडक.
मग त्याच्यानंतर त्याला ते लेअर मातीचा त्याने 1 फुटाचा लेअर दिला, कारण त्याला जवळपास 1300 ब्रास आम्हाला माती लागली, ते पूर्ण त्याला असं प्लास्टर दिल्यासारखं लेप द्यायला.
हां. बर. हां.
त्याच्यामुळे ते एकदम सुरक्षित कपड्यासाठी चांगला तलाव झालेला आहे.
आणि त्याला काय अनुदान मिळालं?
अनुदान आम्हाला त्याची लिमिट होती 5,30,000ची, त्याची लिमिट प्रमाणे आम्हाला अनुदान 5 लाख कृषी विभागाकडून 5,30,000 मिळालं.
हां. कृषी विभागाकडून मिळालं. ह्या शेततळ्यामुळं तुमची एक तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा मिळाली, पुरस्कार मिळाले, घरदार झालं, मुलं पण रांकी लागले, तर कसा कसा बदल होत गेला?
आम्ही दोघं भाऊ भाऊ आणि आमचं पूर्ण कुटुंब शेतीत राबराबत राहत असताना 2006 ते आजपर्यंत 2.5 ते 3 कोटीची इन्व्हेस्टमेंट शेतीतली शेतीतच झालेली आहे. तेच उत्पादन काढायचं आणि त्यातच घालायचं, पण कालावधी लागला. मग हे करत असताना, उत्पादन घेत असताना निसर्गाचा कोप, निसर्ग आपत्ती, गारपीट असेल, चक्रीवादळ असेल, नुकसानी असत्या, शेडनेट पडणं असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी. पण ते सातत्य ठेवून आजपर्यंत 2003-4 ते आज 2024 पर्यंतचा जो आमचा प्रवास आहे शेतीमधला, सातत्यपूर्ण एक चेताने शेती.
किती गुंतवणूक केली म्हणजे शेतीमध्ये तुम्ही?
जवळपास 2.5 कोटीची गुंतवणूक झालेली आहे.
कशामध्ये केली?
ही शेतामध्ये पाईपलाईन, ड्रिप इरिगेशन, तुमचे शेततळे, बाकी जी सगळे डेव्हलप रस्ते वगैरे जे केले ती सगळी डेव्हलपमेंट सगळे आता जवळपास डबल डबल पाईपलाईन झाल्यात. लाईटची सोय झाली, 8-9 पंप इथं सीझनेबलला चालणारे, सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित झाल्या.
आता ह्या शेततळ्याचा वापर कायसाठी?
शेततळ्याचा भाजीपाला पूर्ण आता म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारी, फेब्रुवारीच्या नंतर मे पर्यंत आता खरबूज आहे. यावर्षी खरबूज आमचं 20 एकरवरती खरबूज होतं.
किती?
तर ते 20 एकर मधलं 10 एकर संपलंय. संपलं म्हणजे काल परवा, म्हणजे कालच्या 1 तारखेला, म्हणजे मार्च एंडला पूर्ण आमचं 10 एकर खरबूज टप्प्याटप्प्यात लागवड केली होती. आता खरबूज अजून 11 एकर बाकी आहे. तर 11 एकर मध्ये अजून 4, 5, 6 दिवसात म्हणजे उद्याच्या 20 तारखेला 20 ते 25/4ला चालू होईल स्टार्ट, कारण ते 11 एकर आहे. आता उद्या भाव काय मिळतील हे सांगता येत नाही, पण यावर्षी चांगले पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे.
आता तुम्ही विकलंय ना आता काही?
खरबूजचे. हा, विकलंय आता. जवळपास आम्हाला 14 टन सरासरी, म्हणजे 140 ते 30 टन 10 एकरमध्ये खरबूज निघलं. त्याला सरासरी रेट आमचा 18 रुपयांनी सरासरी मिळाला. काही 24 रुपयांनी गेलं, काही 15-16नी गेलं, सरासरी 18-20, 18-20च्या रेंजमध्ये ते आम्हाला उत्पादन चांगलं मिळालं.
आपण आणखी आता ही जरा तुमचं हे, पण आणखी तुमची मेन पिकअप भाजीपाला असतात, किती असतो भाजीपाला साधारण?
आता जेवढं हे होईल तो आपलं खरबूज, त्याच्या पाठीमागं सगळी 18-20 एकर शिमला आमची होणार आहे लागवड त्या जागेवरती, त्याच मल्चिंगवरती.
पण ही तुम्ही, मी येताना पाहिलं, तुमच्याकडे मोसंबी दिसते, डाळिंब दिसते.
हो, आहेत.
मग त्यातच लावताय का?
हा, त्या अंतर आता कसं आहे, झाड अजून एक प्लॉट फक्त मोठा झालेला आहे 4 वर्षाचा.
मोसंबीचा.
मोसंबीचा. आणि बाकीचे 2.5 वर्ष मोसंबी, त्यात आंतरपीक अजून आमचं खरबूज घ्यायला चालू आहे, डाळिंबात पण आंतरपीक घ्यायला चालू आहे. आता पुढच्या वर्षी ते जमणार नाही, पण अजून तर आंतरपीक चालू आहे. त्याच्यामुळे झाडाची पण क्वालिटी चांगली राहिली आंतरपिकामुळे.
भाजीपाला साधारणतः कोणता घेता तुम्ही?
भाजीपाला टोमॅटो, शिमला आणि खरबूज आमचे मुख्य 3 पिकं हे. मग त्याच्यानंतर ते बघत बघत बाकी टरबूज कधी लावतो, कधी बाकी ककडी लावतो, असे. पण मुख्य पीक 3.
तुमच्याकडे मला शेडनेट पण दिसले, शेडनेट मधले रोपवाटिका भाजीपाल्याची दिसले. मग ती यातूनच उभा केलं का ते?
हो, आहे. हो, याच्यातूनच केलं सर्व.
हां.
2.5 कोटीमध्ये शेतीतूनच सगळा खर्च इथला. आणि एवढंच की 10 रुपये कुठलं कर्ज न घेता शेतीत फक्त वेळ लागला, कालावधी लागला, पण त्याच्यात गुंतवणूक करत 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 आम्ही.
हां. आता भाजीपाल्याचा जो नर्सरी आहे तुमची भाजीपाल्याची, त्याचा किती टर्नओव्हर आहे वर्षाचा साधारण?
त्याचं एक सरासरी 1.5 कोटीच्या आसपास आहे टर्नओव्हर.
टर्नओव्हर आहे.
हा, ते पण म्हणजे अगदी छोट्या काम असताना छोटं असं छोटं करत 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 आता थोडं बऱ्यापैकी झालंय छोटं नर्सरीमधलं काम.
म्हणजे बर. किती रोपं विकली जात असतील वर्षाला?
वर्षाला जवळपास 3-3.5 कोटीच्या आसपास रोप विकतात. म्हणजे एक दीड एक 40% प्रॉफिट राहतं समजा 35-40% फक्त.
हां. बर. तुमची आता किती दोघांमध्ये जमीन किती आहे?
30 एकर आहे दोघांमध्ये.
30 एकर. मग 30 30 बागायत का 24 म्हणताय, कसं आहे?
आ?
बागायत किती त्यापैकी?
नाही, बागायती 24 एकर आहे. बाकी काही जमीन पोट खराब, काही ते फक्त म्हणजे अशी आहे, पण काही जिथं पाईपलाईन नाही करता आली तिथं तिथं ती खाली 5-6 एकर जमीन नाही अजून केलेली.
फार मोठी कामगिरी तुम्ही दोन बंधूंनी केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यासाठी एक शेतीतून एक चांगलं होऊ शकतं असा एक तुम्ही मार्ग इतर शेतकऱ्यांना पण दाखवलेला आहे. धन्यवाद.
हो सर, धन्यवाद.